श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या मुलांसाठी आज रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. मग तो उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आहे रथसप्तमी. मग आज रथसप्तमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या जीवनातील सततच्या येणाऱ्या अडचणी, अभ्यासातील आळस, आजारपण, चिडचिडपणा मुलांचा यासारख्या समस्या दूर करण्यासाठी आज आपल्याला एक उपाय करायचा आहे, जेणेकरून मुलांच्या पत्रिकेतील सर्व दोष दूर होतील. आणि बघा, आपल्या मुलांच्या पत्रिकेतील सूर्य कमजोर असल्यामुळे समजा असू शकतं असं पण पण आजच्या दिवशी आज आहे रथसप्तमी आणि आज रथसप्तमी म्हणजे सूर्यनारायणाचा जन्मदिवस. मग आजच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठीच एक उपाय करायचा आहे, जेणेकरून मुलांची अगदी प्रत्येक क्षेत्रात भरभरून अशी प्रगती होईल. कारण की आजचा जो दिवस आहे याच दिवशी पहिल्यांदा सूर्याचे किरण जी आहेत तर ती पृथ्वीवर पडलेली आहेत. म्हणून आज आपण जी काही सूर्यनारायणाची सेवा करू, उपासना करू, त्यानं बघा आपल्याला नक्कीच शंभर टक्के फळ प्राप्त होईल. मग आज रथसप्तमी, तर आजच्या दिवशी बघा आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करायचं असतं. तसेच रथसप्तमीची पूजा, आपल्या घरातील देवांची पूजा, उंबरट्याची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बघा, आपलं शास्त्र सांगतं, आदित्य पश्यते नित्य व्याधिस्तेस्य न जायते. जो सूर्याची उपासना करतो त्याला कधीही आजार किंवा अपयश शिवत सुद्धा नाही. मुलांच्या बाबतीत सूर्य हा त्यांच्या आत्मविश्वासाचा आणि बुद्धीचा कारक आहे. आजकालच्या स्पर्धेच्या युगात मुलांवर खूप सततचा अभ्यासाचा ताण, अनेकदा नजरदोष लागल्यामुळे सुद्धा अभ्यासाकडे मुलांचं लक्ष लागत नाही. मग आज रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्य बघा स्वतः सात घोडे अशा रथात बसून पृथ्वीच्या सर्वात जवळ येत असतात. अशा वेळी जर आईने आपल्या मुलांसाठी छोटासा जरी संकल्प केला ना तर ते ब्रह्मवाक्य ठरतं. पण ती एक वस्तू काय आहे बघा, अगदी कसलाही खर्च नाही ह्या उपायासाठी, आपल्या घरातच असते. पण कधी कधी काय होतं, आपल्याला अशा काही वस्तू माहिती नसतात आणि मग आपण तो उपाय देखील करत नाही. बघा, यासाठी आपल्याला ती वस्तू म्हणजे लागणार आहे लाल गुंज किंवा गुळ आणि लाल चंदन. पण याही पेक्षा महत्त्वाची एक वस्तू आहे जी आपल्याला अर्पण करायची आहे, ती म्हणजे लाल कनेरीचे फुले किंवा लाल अक्षदा. आता उपाय करण्याची योग्य पद्धत बघा. आज सकाळी अगदी मुलाला तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी चालेल. मुलांना लवकर उठवा. जर मुलं लहान असतील किंवा बाहेर असतील तर आईने स्वतः मुलांचे नाव घेऊन हा उपाय करा. एका तांब्याच्या तांब्यात पाणी भरायचं, त्यात लाल फूल, हळदी कुंकू, अक्षदा आणि एक गुळाचा खडा टाका. आता सर्वात महत्त्वाची वस्तू लाल कनेरीचे फूल किंवा कोणतेही लाल फूल त्या पाण्यात ठेवायचं आहे. आणि आपला जो देवपूजेचा तांब्याचा तांब्या असतो ना, त्याच धातूचा तांब्याचा तांब्या घ्यायचा. आता हे पाणी सूर्याला अर्घ्य म्हणून देताना मुलाला सोबत उभे करा. जर मुलं लांब असतील तर त्यांचा फोटो समोर ठेवून किंवा त्यांचे नाव मनात घेऊन अर्घ्य द्या. अर्घ्य देताना हा मंत्र तीन वेळा म्हणा, ओम सूर्यदेवाय नमः. आता अर्घ्य दिल्यानंतर तांब्यात थोडे पाणी शिल्लक ठेवा, ते पाणी फेकून देऊ नका. ते पाणी मुलांच्या डोळ्यांना आणि कपाळाला लावा. यामुळे मुलांची आज्ञाचक्र सक्रिय होते आणि त्यांची एकाग्रता सुद्धा वाढते. करिअर आणि नोकरीसाठी विशेष उपाय आहे तो म्हणजे गोमती चक्र उपाय. ज्या मुलांचे वय मोठे आहे, जे नोकरीसाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी एक विशेष महत्त्वाचा उपाय तो म्हणजे आज करायचा आहे. रथसप्तमीला सूर्याच्या उन्हात एक गोमती चक्र ठेवा, त्यावर थोडं केशर लावा. संध्याकाळी हे गोमती चक्र मुलांच्या पाकिटात ठेवा किंवा अभ्यासाच्या टेबलावर ठेवा. या दिवशी सूर्याला मिठाईऐवजी दूध तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवा. या खीरीत सूर्याची किरणे पडू द्या आणि ती खीर मुलांना खायला द्या. हे केवळ अन्न नसून ते मुलांच्या बुद्धीसाठी अमृत आहे. आता बघा, रथसप्तमीचे अज्ञात आणि आध्यात्मिक रहस्य देखील आपण जाणून घेऊयात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी का म्हणतात? कारण सूर्याच्या सात किरणांमध्ये सात रंग असतात, जे आपल्या शरीरातील सात चक्रांना नियंत्रित करतात. उद्याच्या दिवशी मुलांच्या हाताने गहू आणि गुळाचे दान गरिबांना जर आपल्याकडून करणं झालं तर त्यांच्या पत्रिकेतील रवी, राहू किंवा ग्रहण दोष निघून जातात. जर मुलांना खूप राग येत असेल किंवा चिडचिडपणा करत असतील तर उद्या सूर्याच्या कवळ्या उन्हात दहा मिनिटं बसवा. त्यांच्या पाठीवरून हात फिरवा. आईचा स्पर्श आणि सूर्याचे प्रकाश मुलांचे नशीब उजळून टाकतील. सूर्यनारायण हे बुद्धी, तेज आणि आत्मविश्वासाचे कारक मानले जातात. ज्या मुलांच्या पत्रिकेत किंवा जीवनात सूर्याची कृपा असते ती मुले अत्यंत तेजस्वी आणि यशस्वी होतात.
मुलांच्या अभ्यासात एकाग्रता वाढवण्यासाठी आणि करिअरमध्ये प्रगतीसाठी रथसप्तमीपासून किंवा कोणत्याही रविवारपासून सुरू करण्यासारखे काही महत्त्वाचे उपाय आपण बघूयात. अगदी आपण प्रत्येक रविवारी जरी केले तरी चालेल. तांब्याच्या कलशातून सूर्य अर्घ्य नियमित करा. मुलांच्या हाताने रोज सकाळी सूर्याला अर्घ्य देण्याची सवय लावा. तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी भरून त्यात चिमूटभर लाल चंदन आणि एक लाल फूल टाकावे आणि सूर्याला अर्घ्य देताना पाण्याची धार जमिनीवर न पडता एका कुंडीत किंवा मोठ्या पात्रात पडेल याची काळजी घ्या. अर्घ्य देताना मुलांनी सूर्याच्या किरणाकडे त्या पाण्याच्या धारेतून पाहावे. यामुळे डोळ्यांचे तेज वाढते आणि बुद्धी कुशाग्र होते. तसेच आदित्य हृदय स्तोत्र किंवा गायत्री मंत्र पठण, जर मुले मोठे असतील तर त्यांना रोज सकाळी आदित्य हृदय स्तोत्र वाचायला सांगा. हे स्तोत्र प्रभू रामचंद्रांनी रावणावर विजय मिळविण्यासाठी वाचले होते. त्यामुळे आदित्य हृदय स्तोत्र सुद्धा खूप प्रभावशाली सेवा आहे. जर मुलांकडे वेळ कमी असेल तर किमान एकवीस वेळा गायत्री मंत्र ओम भूर्भुवस्वः असं तरी जपायला सांगा. हा मंत्र थेट बुद्धीवर आणि स्मरणशक्तीवर कार्य करतो. आता लाल अक्षदा, आता लाल अक्षदा म्हणजे बघा आपले तांदळ जे आहेत ना, ते लाल अक्षदा आपल्या रथसप्तमीच्या दिवशी थोडे तांदूळ घ्यायचे आपण, अगदी अख्खे घ्या, कुठेही तुटलेले वगैरे घेऊ नका, आणि कुंकवाने थोडेसे लाल करा आणि या लाल अक्षदा एका लहान तांब्याच्या डब्बीत भरून मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर ईशान्य कोपऱ्यात ठेवा. यामुळे मुलांच्या अभ्यास करण्याची जी जागा आहे ना, त्या जागेतील नकारात्मकता दूर होते आणि अभ्यासात मन लागतं. गव्हाचे आणि गुळाचे दान करिअरसाठी, समजा मुलांच्या करिअरसाठी, ज्या मुलांच्या नोकरीत त्यांच्या व्यवसायात अडचणी येतात, त्यांची प्रगती होत नाही, नोकरी आहे पण प्रमोशन होत नाही, अशा वेळेस काय करा, आज आहे रथसप्तमी किंवा मग कोणत्याही रविवारी सव्वा किलो गव्हाचे आणि अर्धा किलो गुळाचे दान एखाद्या गरीब व्यक्तीला करा किंवा मग मंदिरातील ब्राह्मणाला द्या. सूर्य हा राजा आहे, त्यामुळे तो प्र प्रशासकीय आणि उच्च पदावरील नोकरी मिळवून देण्यास देखील मदत करतो. सूर्य मुद्रा, आता अभ्यास सुरू करण्यापूर्वी मुलांना अभ्यासाला बसण्यापूर्वी पाच मिनिटं सूर्यमुद्रा करायला सांगा. अंगठ्याचे टोक अनामिका बोटांच्या मुळाशी लावून दाब देणे म्हणजे सूर्यमुद्रा. यामुळे शरीरातील उष्णता आणि ऊर्जा संतुलित राहते, आळस दूर होतो आणि आपण जो काही अभ्यास करतो म्हणजे अभ्यास करण्याची आपल्याला इच्छा देखील होते, आपण एकाग्र मन होतं आणि आपण नक्कीच अभ्यास करतो. तसेच तांब्याची अंगठी किंवा कडे परिधान करणे, जर मुलांचा आत्मविश्वास कमी असेल तर त्याला उजव्या हाताच्या अनामिका बोटात तांब्याची अंगठी किंवा मनगटात तांब्याचे कडे घालायला द्या. तांबे हा सूर्याचा धातू आहे, यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि मुलांमधील भीती किंवा न्यूनगंड देखील दूर होतो.
पूर्वेकडे तोंड करून अभ्यास करणे. वास्तुशास्त्रानुसार आणि सूर्य उपासनेनुसार मुलांनी नेहमी पूर्व दिशेला तोंड करून अभ्यासाला बसावे. पूर्वेकडून येणारी ऊर्जेची लाट थेट मुलांच्या चेहऱ्यावर पडल्यामुळे त्यांना थकवा जाणवत नाही आणि वाचलेले लवकर लक्षात राहते. मिठाचा त्याग. रविवारचे व्रत. ज्या मुलांना अभ्यासात यश हवे आहे त्यांनी शक्य असल्यास रविवारी मिठाचे सेवन टाळावे. रविवारी मीठ न खाता फक्त गोड पदार्थ किंवा दूध तांदळाची खीर खाल्ल्याने सूर्याचे रविव्रत पूर्ण होते, ज्यामुळे समाजात मानसन्मान आणि यश प्राप्त होते. कपाळावर लाल चंदनाचा टिळा लावा. मुलांनी दररोज सकाळी आंघोळ झाल्यावर कपाळावर दोन भुवयांच्या मध्ये लाल चंदनाचा किंवा केशर मिश्रित गंधाचा टिळा लावा. हे स्थान आज्ञाचक्र आहे. सूर्याच्या कारक वस्तूंचा स्पर्श इथं झाल्यामुळे एकाग्रता प्रचंड वाढते. त्यामुळे बघा, आपल्या मुलांच्या अभ्यासातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही तक्रारी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. तसेच खिशात लाल रुमाल ठेवणे. ज्या मुलांची परीक्षा आहे किंवा जे नोकरीच्या मुलाखतीसाठी जात आहेत त्यांनी आपल्या खिशात एक छोटा लाल रंगाचा रुमाल ठेवावा. लाल रंग हा सूर्याच्या ऊर्जेचे प्रतीक आहे. यामुळे मुलाखतीवेळी आत्मविश्वास दांडगा राहतो आणि समोरच्या व्यक्तीवर सकारात्मक प्रभाव पडतो. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या मनावर दडपण आणू नका. त्यांना यातील जी काही समजा आध्यात्मिक इच्छा होईल, हळूहळू प्रेमाने समजावून सांगून तुम्ही हे मुलांकडून उपाय करून घेऊ शकतात. अगदी एकाच दिवशी हे सगळे उपाय करून घ्यावा म्हणून मान नाही. एक जरी उपाय केला मुलांनी स्वतःच्या इच्छेनं तर नक्कीच मुलांची अभ्यासात प्रगती होईल, यश प्राप्त होईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.